आपल्या हिताचं करावं पार्टी म्हणून समजावणं जे आहे ते सगळं ओपनली करायचं असं ते झालं आहे तरी त्यांनी निर्णय घेतला असं आहे की एक सामान्य माणूस गेला कधी परिणाम होतो इथं आमदार होते तर परिणाम होईल परंतु तुम्ही मला सांगतो की बीजेपीतला खड्डा हा पाण्यातला तो माझं समजून येऊ घरण पाण्यामध्ये एक जहाज असतं तो अचानक क्रेंड उचललं की खड्डा पडतो तो फ्रॅक्शन ऑफ सेकंडसाठी असतं कसं गेलं जमिनीतला खड्डा भरायला खूप काही काही टाकायला लागतं पाण्यातल्या खड्ड्याला उचललं खड्डा फिनिश तसं भारतीय जनता पार्टीमध्ये पाण्यातला खड्डा असतो एक गेला तर त्याचं डॅमेज कंट्रोलची व्यवस्था असते तुम्ही बघत राहा की आता हे जाणार जाणाऱ्या बरे दिवस चालले आहे त्याच वेळेला असं काहीतरी घडेल याने गेल्याने जो तोटा झाला त्याच्यापेक्षा जास्त भरपाई झाली म्हणजे काय तर काळाच्या साहेबांच्या प्रवेशाचा विषय कधी नव्हताच ऑफर तर काय मी तुम्हाला पण देणार खासदार विशाल दादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं व ते अपक्ष असल्यामुळे पार्टी दे देता येत नाही त्यांना सहयोगी व्हावा लागेल यासाठी तो तरुण आहेत हुशार आहेत खूप प्रश्नांची जाण त्यांना आहे त्यामुळे मी असा एक चांगला माणूस या राहणार त्यामुळे तो विषय विषय काही सुरू झाला नाही आणि विषय विषय काही बंदही झाला नाही काका पाटील आता अजित पवार जे राष्ट्रवादीमध्ये आहेत त्यामुळे त्यांचं पुनर्वसन अजितदादाने करायचं आहे जुने नेते जुने मित्र असल्यामुळे अजितदादांच्या पुनर्वसनामध्ये अजितदादाने त्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये आणि अजितदादाने